थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांची एकशे चोपन्नावी जयंती नाशिक शहरात महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार आहे. त्यानिमित्तानं शहरातील गणेशवाडी भागात जयंती उत्सव समितीमार्फत भव्य असा देखावा मंडप बांधण्यात येणार आहे. या मंडपाचे भूमिपूजन महात्मा फुले जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे, कार्याध्यक्ष शशी हिरवे, महिला अध्यक्ष तेजश्री काठे, कार्याध्यक्ष शरद मंडलिक या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. मंगळवारी हे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक बाजीराव तिडके, माजी नगरसेवक सुनील खोडे, विजय राऊत, प्रभाकर क्षीरसागर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे महात्मा ज्योतिराव फुले यांची अकरा एप्रिल रोजी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्याचा निर्धार उत्सव समितीनं केलाय. नाशिक शहराच्या विविध ठिकाणी असलेल्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंच्या पुतळ्यांची साफसफाई, रंगरंगोटी आणि सुशोभीकरण उत्सव समितीच्या वतीनं करण्यात येत असून समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे, कार्याध्यक्ष शशी हिरवे, महिला अध्यक्ष तेजश्री काठे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्सव समितीचे सदस्य कार्य करतायत, अशी माहिती याप्रसंगी देण्यात आली. या निमित्तानंच गणेशवाडी येथील ज्योतिराव फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ भव्य मंडप उभारण्यात येणार आहे. दरवर्षीप्रमाणे येथे चित्ररथ असणार आहे आणि भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. दहा एप्रिल पासून क्रांतिसूर्य फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी केलेल्या संघर्षाचा माहितीपट आणि त्यांचा जीवनपट या स्क्रीनवर दाखवण्यात येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती या प्रसंगी आयोजकांच्या वतीनं करण्यात आली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी कार्याध्यक्ष दीपक मौले, संदीप गांगुर्डे, शंतनू शिंदे, बच्छाव, भास्करराव जेजूरकर, अशोक जाधव, किशोर भास्कर, संदीप खैरे, संतोष पुंड, संजय अभंग, संजय भडके, सचिन दप्तरे, प्रमोद बनकर, सचिन खोडे, सचिन काठे आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर, समाजबांधव व महात्मा ज्योतिराव फुले उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी प्रवीण काळबांडे.